गुम्मी येथील यशस्वी उद्योजक अनिल नरोटे यांच्या हातावर बांधले शिवबंधन. गुम्मी येथील यशस्वी उद्योजक अनिल नरोटे यांच्या हातावर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेना नेते खासदार संजय राऊत व शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते आज दिनांक 1/8/2025 रोजी मुंबई मातोश्री येथे गुम्मी येथील युवा उद्योजक अनिल नरोटे यांच्या हातावर शिवबंधन बांधले. यावेळी शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके, उपजिल्हाप्रमुख लखन गाडेकर यांची यावेळी उपस्थिती होती.
झाली.